महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा.
सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आहेत आणि सत्ता स्थापनेच्या हालचालीही सुरू आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षा मंडळाने 10वी 12वी परीक्षेच्या वेळापत्रकाची घोषणा केली आहे. 12वीची परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत घेतली जाणार आहे. त्याचप्रमाणे 10वीची लेखी परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत होईल. या वेळापत्रकात दरवर्षीच्या तुलनेत यंदा परीक्षा साधारणपणे 8 ते 10 दिवस लवकर घेण्यात येत आहे. महाराष्ट्र बोर्डाचे सचिव देविदास कुल्हाळ यांनी प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्धीपत्रकात याबाबतची माहिती दिली आहे. 10वी परीक्षेची सुरुवात पहिल्या दिवशी मराठी भाषेच्या पेपरने होईल, तर 12वीच्या परीक्षेचा पहिला पेपर हा इंग्रजी भाषेचा असणार आहे. महाराष्ट्र बोर्डाची अधिकृत वेबसाईट http://mahshsscboard.in यावर जाऊन विद्यार्थ्यांनी वेळापत्रक डाउनलोड करावे. इयत्ता 10वी 12वीच्या हॉल तिकिटाची घोषणा जानेवारी 2025 मध्ये होईल आणि ते बोर्डाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होईल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी 2.5 ते 3 महिन्यांचा कालावधी मिळणार आहे.